श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणीच तुम्ही उंचावण्याचा प्रयत्न करत आहात आणि प्रयत्नांना यश देण्याचे कार्य तुझी माऊली करत आहे. तुझा माऊलीवर विश्वास आहे ना? मग शांत राहा. चित्त शांत ठेवण्यासाठी देवाचे स्मरण करा. देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला आनंद देतो आणि देवच तुमची प्रार्थना ऐकतो. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे, ब्रह्मांडाच्या दिव्य शक्तींवर आहे, तर आत्ताच होय माझा दिव्य शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही स्वामींच्या, माऊलींच्या अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. देव तुम्हाला मदत करतो, देव तुमची बाजू राखतो आणि देव तुमच्या सर्व काही त्रासांना तुमच्यापासून वेगळे करतो, कारण देव तुमची प्रार्थना ऐकतो, तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. जर तुम्हीही असे अनुभव कधी केले असतील तर आत्ताच कमेंट्समध्ये मी देवाचा प्रिय बाळ असे टाईप करा. तुम्हाला अशी संधी देण्यात येत आहे, त्या संधीचा स्वीकार करा. देव म्हणतात, पूर्वजन्मातील संधी तुला मिळणार आहे, अजिबात उशीर होणार नाही. भूतकाळात काय घडले आहे हे देवालाच ठाऊक आहे आणि भविष्यकाळात काय घडणार आहे हेही देवालाच ठाऊक आहे. तेव्हा तू देवाच्या भरोशावर शांत राहा, निश्चिंत राहा, कारण सर्व काही माझ्या हातात सोपवले की तुला तितकेच सर्व काही सोपे आणि सहज मिळणार आहे. तुझ्या चिंता, तुझे त्रास मी सर्व काही संपवून टाकण्यासाठी आजचा संदेश तुझ्यापर्यंत पाठवत आहे. इच्छा असल्यास हा संपूर्ण संदेश आणि आशीर्वाद स्वीकार कर, कारण तुझी इच्छा असल्याशिवाय काही घडणार नाही. देव म्हणतात, कर्म करत राहा, पण फळ कधी मिळेल याची आशा देवावर सोडा आणि निश्चिंत राहा. कर्म करत असताना मीपणाचा गर्व मनात आणू नका. मी सर्व काही पाहत आहे आणि मी तुमच्याच बाजूने आहे.
ज्या ठिकाणी तुम्हाला शत्रूंनी एकटे पाडले आहे, तुम्हाला नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे, काही कट कारस्थान रचले आहेत, पण तुम्ही घाबरू नका, कारण तुमचा देव बलवान आहे. तुमचा देव तुमच्या पाठीशी सदैव तुम्हाला आशीर्वादित करतो. तुमच्या वेदना तुम्ही जितक्या सहन केल्या आहे तितक्याच त्या देवाने तुम्हाला सहन करताना पाहिले आहे. पण काही भोग हे भोगूनच संपवायचे असतात, ते देवही दूर करू शकत नाही. भोगल्या वाचून कधीकधी सुटका नसते. म्हणून माझ्या प्रिय बाळांनो, ते सर्व काही भोग संपणार आहेत. आता तुम्ही निश्चिंत असावे, कारण देवाचे कार्य सुरू झाले आहे. देव तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडवतो. तुमच्या शत्रूंना तुमच्यापासून दूर करण्यासाठी ते आशीर्वाद पाठवतो. तुम्हाला सर्व काही चिंता आणि खूप काही त्रासापासून बाजूला करतो. प्रत्येक पावलाने तुम्ही पुढे जात आहात. तुमच्या इच्छा अपेक्षा ज्या काही तुम्ही डोळ्याने पाहू इच्छिता तेही पूर्ण होणार आहे. तुमच्या आशा आणि सर्व काही इच्छा आज ब्रह्मांड तुम्हाला अशी चिन्हे पाठवत आहे की या तुमच्या अशा गोष्टींपासून तुम्ही लांब जाल ज्या त्रासदायक आहेत, ज्या तुम्हाला खूप वेदना देतात आणि तुमच्यातून काहीतरी काढून घेतात जे सकारात्मक आहे तुमच्यासाठी. आणि देव तुम्हाला ते सर्व काही देतात जे तुम्हाला हवे आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, सध्या तुमच्या आजूबाजूला सुरू असलेल्या गोष्टींकडे तुम्ही बारकाईने लक्ष देण्याची मला गरज आहे, कारण जे काही घडत आहे ते तुमच्या चांगल्या गोष्टींसाठी घडत आहे, तुमच्या प्रगतीसाठी घडत आहे. तुम्ही विचारात घेतलेल्या गोष्टी पूर्णत्वास येणार आहेत. विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट आणि अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही जे मागत आहात ते तुमच्या मार्गात येईल. विसरू नका की देवाची कृपा तुमच्यावर जेव्हा होते तेव्हा कठीण देखील संपून जाते. देव तुम्हाला प्रेमाने भरतो, उपचाराने भरतो आणि आनंदाने तुमचा विजय निश्चित करतो. ब्रह्मांड आज तुम्हाला अशी चिन्हे पाठवत आहे ज्यामुळे तुम्ही सकारात्मक व्हाल. तुमची ऊर्जा वाढताना तुम्ही अनुभव कराल.
जिथे तुम्हाला सर्व काही संपले आहे असे वाटत असताना देव तुमच्या बाजूने तुम्हाला आनंद देतो याचा तुम्ही आज अनुभव कराल. जिथे जिथे तुम्हाला हरलेले वाटते तिथे देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडतो. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदांना पूर्ण करणारे आशीर्वाद देतो. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही तुमच्या भाग्याचे द्वार उघडत आहात. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात भीती, दडपण, संघर्ष वाटतो तेव्हा तेव्हा देवाचे नाव घ्या आणि देवावर सर्व काही चिंता सोपवून द्या. समर्थ तुम्हाला म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळांनो, जे काही झाले आहे त्यात तुमच्यासाठी खूप काही बदल घडत आहेत. जर तुम्ही या बदलांना स्वीकार केलेत तर मोठा चमत्कार घडणार आहे. आजचा हा संदेश खऱ्या भक्तांसाठी आहे, जो माऊलीवर प्रेम करतो, जो विश्वास ठेवतो, जो कधीही न डगमगता आपल्या विचारांना पुढे मांडतो आणि त्याच्यासाठी ते सर्व काही घडणार आहे. माझ्या मुलांनो, मी तुमच्यावर भरभरून आशीर्वाद पाठवतो. तुमचे कमजोर नाते घट्ट होईल, तुमच्या वेदना संपतील, तुमचे दुःख हार मानेल आणि तुम्ही विजयी व्हाल. ज्यांनी कोणी तुमच्यासाठी कट कारस्थान रचले आहे ते लोक हार मानतील आणि तुमच्या पुढे येऊन तुमची माफी देखील मागतील. तुम्हाला कितीही या क्षणाला तुमचे जीवन काही ठिकाणी उद्ध्वस्त झाले आहे असे वाटतानाही चमत्कार तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील. अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुम्ही आयुष्यभराचे सुख प्राप्त कराल. या संदेशाला टाळू नका किंवा इथे सोडून जाऊ नका. हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे. तुम्हाला जे काही वाटते ते सर्व काही माझ्यासमोर मांडा. तुमच्या मनातली भीती, दडपण काढून टाकणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. मी तुमची ऊर्जा वाढवतो, तुमच्या तुटलेल्या मनाला स्थिर करतो आणि तुमच्यासाठी आशीर्वाद देतो. स्वतःच्या अश्रूंना ढाळू नकोस, कारण ते खूप काही माझ्यासाठी मौल्यवान आहेत. बाळा, ज्या चिंता आणि जे क्लेश तुझ्या मागे आहेत ते सर्व काही मी हिशोबासकट त्या तुझ्या शत्रूंना परत करणार आहे. बाळा, विश्वास ठेव. तुझ्या वाट्यावर ज्यांनी कुणी काटे टाकले आहेत तेच काटे मी आता त्यांच्यापुढे टाकणार आहे.
तू विश्वासाने उभा राहा, आनंदी राहा. मनातील वेदना संपून जातील. तुझ्या सर्व काही गोष्टी पूर्ण होतील. तुझे प्रत्येक काम मार्गी लागेल. तू आता पाहत राहा की तुम्ही ज्या ठिकाणी माझी आठवण केली आहे त्या त्या ठिकाणी तुमचे कित्येक वर्षाचे कार्य पूर्ण होईल. तुम्हाला इच्छित प्राप्त होईल. तुमच्या समस्या सुटू लागतील. तुम्हाला आनंदित वाटू लागेल. तुमचे प्रेम जीवन अधिक प्रेमाने बहरून येईल. तुमचा आनंद तुम्ही प्राप्त कराल. तुमचे अश्रू पुसण्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत पोहोचलो आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत पोहोचला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमची निवड करून मी तुमच्यापर्यंत आलो आहे. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत घडत आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड आणि माझी दिव्य शक्ती, ईश्वराची दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्य करत आहे. तुमच्यावरती सावली निर्माण करत आहे, ज्यामुळे तुम्हाला सुरक्षित, आनंदित आणि उत्साहित वाटावे. तुमच्या मनातील भय, भीती आणि अंधार दूर करणारे आशीर्वाद घेऊन तुमची श्रद्धा वाढेल इतके आशीर्वाद माझ्याकडून येत आहेत. तुमची समृद्धी तुम्ही आकर्षित करत आहात. तुमचे आर्थिक प्रश्न सोडवल्या जात आहेत. विनाकारण काहीही घडत नाही, तर आता तुमच्या गरजा पूर्ण केल्या जातील. तुमच्यासाठी देवाने मोठा आशीर्वाद पाठवला आहे, ते स्वीकार करा, आनंदी राहा आणि त्या सर्व गोष्टींचा उपभोग घ्या आणि घेत असताना देवाचे स्मरण करा, कारण ते सर्व काही देवाकडून येत आहे. तुमचे प्रेम जीवन स्थिर होत आहे. त्यात अधिक आनंद, अधिक सुसंवाद तुम्ही आता प्राप्त कराल. काही अनोळखी लोक तुमच्याशी जुळतील, पण ती तुमच्यासोबत तेव्हाच जुळतील जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवाल, कारण तेही काहीतरी तुम्हाला मदत करायसाठी देवाने पाठवलेल्या देवदूतांपैकी एक असतील, जे तुम्हाला तुमच्या मार्गावर मदत करतील. त्यांची मदत स्वीकारा, आनंदी राहा, कारण जे काही घडत आहे ते देवच घडवत आहे. सर्व शक्तिमान परमेश्वर देव तुम्हाला मदत करतो तेव्हा तुमची खूप काही काळात राहिलेली कार्य देखील पूर्ण होऊ लागतात. जर तुमचा दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय देवा, विश्वास आहे, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवाची शक्ती महान आहे, माझा देव महान आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सर्व काही आनंद मिळोत, तुमच्या नात्यातील प्रेम गोडवा आणि तुमच्या कार्यात उन्नती मिळो हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.